नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, श्री गणेशांना वाहिलेल्या दुर्वांचे आपण काय करतो? अर्थात त्याचे निर्माल्य होतं, पण या दुर्वांचा उपाय तुम्हाला धनधान्य, आर्थिक समृद्धी मिळवून देऊ शकतो. तर यासाठी आपण काय करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, येत्या 23 फेब्रुवारी रोजी माघी गणेशोत्सव म्हणजेच गणेश जन्म ही तिथी मंगळवारी आल्याने अंगारकी योग देखील जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढलेले आहे आणि त्या निमित्ताने घरोघरी श्री गणेशांची उपासना आराधना ही होईल. त्यात जास्वंदाची फुलं, दुर्वा यांचा समावेश हा नक्कीच होतो. मात्र दुसऱ्या दिवशी दुर्वा या निर्माल्यामध्ये टाकून न देता त्यांचा आपण योग्य वापर केल्याने घरात सुख समृद्धी येऊ शकते असे ज्योतिषशास्त्र सांगते. असे मानले जाते की दुर्वांशिवाय श्री गणेशांची पूजा ही अपूर्ण मानली जाते आणि गणेश पूजनाशिवाय कोणतेही कार्य त्याचा आरंभ हा होत नसतो. म्हणूनच पूजेत दुर्वा अर्पण केल्या जातात, ते अनिवार्यच ठरते. श्री गणेशांना दुर्वा अर्पण करणं हे विशेष शुभ असतं. एवढंच नाही तर असेही मानलं जातं की गणपतींना अर्पण केलेल्या दुर्वा विशेष फायदेशीर या ठरत असतात. त्यापासून केलेले बरेचसे उपाय आपल्या घरात समृद्धी हे आणू शकतात. तर ते कोणते उपाय आहेत हे आपण थोडक्यामध्ये पाहूयात. दुर्वा वाहताना त्या नेहमी अथर्वशीर्ष किंवा गणेशांच्या मंत्राने अभिमंत्रित करून मग आपण त्या अर्पण करायच्या आहेत. असे केल्याने त्या दुर्वांना देवांचा स्पर्श व सानिध्य हे लाभते आणि त्यामध्ये प्रसादत्व उतरते. आणि त्या दुर्वांना त्यांचा आपण जर पुनर्वापर केला म्हणजे काही उपाय जर केले तर त्याचा नक्कीच फायदा हा आपल्याला होत असतो. गणपतीला अर्पण केलेल्या दुर्वा अधिकच पवित्र मानल्या जातात. त्या निर्माल्यात किंवा समुद्रात टाकण्याऐवजी आपण कुंडीमध्ये खत म्हणून वापरू शकतो. त्याचप्रमाणे एखाद्या अपवित्र ठिकाणी दुर्वा टाकणे हे देखील चुकीचे ठरते. दुर्वांना पाय लागणार नाही या पद्धतीनेच त्यांचे विघटन हे आपण करायचे आहे. तसं केल्याने गणरायाचे आशीर्वाद दुर्वांच्या रूपाने आपल्या घरात कायम राहतात. जेव्हा तुम्ही श्री गणेशांना दुर्वा अर्पण करता तेव्हा लक्षात ठेवा की दुर्वांमधील त्रिदल बाप्पांना अर्पण करावं, अन्यथा ते गवत वाहिल्यासारखे होईल. म्हणूनच दुर्वा निवडून वाहिली जाते. पूजा संपन्न झाल्यावर काही दुर्वा आपण तिजोरीत किंवा कपाटात किंवा तुम्ही जिथं पैसा ठेवत असाल अशा ठिकाणी त्या ठेवाव्यात. यामुळे घरातील आर्थिक अडचणी ह्या दूर होतात. जर तुमच्यावर वारंवार कर्ज होत असेल, त्यातून सुटका होत नसेल, तुम्हाला असं वाटत असेल तर गणेशांना अर्पण केलेली दुर्वा मस्तकी लावावी आणि बाप्पाला आपली अडचण ही आपण सांगायची व श्रद्धेने आपल्या पर्समध्ये त्या दुर्वा आपण ठेवायच्या आहेत. यामधून आर्थिक विवंचनेतून मार्ग हा निघत असतो. हा भक्तांचा अनुभव आहे. अनावश्यक ठिकाणी जर तुमचे पैसे खर्च होत असतील तर वाहून झालेल्या दुर्वा लाल कापडात आपण गुंडाळून पर्समध्ये त्या ठेवाव्यात. या उपायाने तुम्हाला नक्कीच फायदा हा होईल व तुमचा पैसा अनावश्यक ठिकाणी वाया जाणार नाही. असं मानलं जातं की दुर्वा संपत्ती समृद्धी आकर्षित करण्याचे काम हे करत असते. रोजच्या पूजेच्या वेळी तुपाचा दिवा हा लावावा. त्यात गणपतीला अर्पण केलेली दुर्वा दुसऱ्या दिवशी निरंजनात ठेवावी. दुर्वा व तुपाचे मिश्रण सकारात्मक ऊर्जा आकर्षित हे करण्यासाठी खूप शुभ मानलं जातं. विशेषतः संपत्ती व समृद्धीच्या दृष्टीने हा उपाय करावा. जर तुम्हाला दीर्घकाळापासून एखाद्या कामात यश मिळत नसेल तर श्री गणेशांना कपाळावर कुंकवामध्ये दुर्वा बुडवून त्याचा गंध हा बाप्पांना लावावा. तसेच आपल्याही कपाळी तो लावून घ्यावा. याने काम लवकर पूर्ण होईल व घरात आनंद हा टिकून राहील. मंडळी, असेही मानले जाते की यज्ञ याग केल्याने घरात सकारात्मकता येते. तुमच्या घरी जर अग्नि होम केले जात असेल तर त्यात बाप्पांच्या प्रासादिक दुर्वा या टाकाव्यात. असे केल्याने घरात सर्वांचंच आरोग्य हे चांगले राहते. दुर्वा वाहताना तो निवडून मग वाहा. त्याची रचना मूर्तीच्या सभोवतालीही गोलाकार रचनेत करावी. बाप्पांची प्रार्थना करताना संपत्ती, आर्थिक स्थैर्य आणि एकूणच समृद्धीची इच्छा ही व्यक्त करावी. तुमच्या आर्थिक अडथळ्यांवर मात करण्यासाठी भगवान श्री गणेशांचे आशीर्वाद आपण मागावे. असे केल्याने घरातील आर्थिक स्थिती मजबूत होते. देवादिदेव महादेव श्री हरिविष्णू यांच्याप्रमाणे श्री गणेशांनी देखील अनेक अवतार हे धारण केल्याच्या कथा पुराणांमध्ये आजही आढळतात. सर्वसाधारणपणे बाप्पांचे प्रमुख 3 अवतार आहेत असे मानले जाते. या 3 अवतारांची उत्पत्ती ही वेगवेगळी आहे आणि वेगवेगळ्या तिथींना ती उत्पत्ती झालेली असल्या कारणाने पहिला वैशाख पौर्णिमेच्या पुष्टीपती विनायक जयंतीचा दिवस हा मानला जातो. दुसरा म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश पूजनाचा दिवस हा असतो, अर्थात 10 दिवस श्री गणेश आपल्या घरात असतात तो दिवस. आणि तिसरा अवतार झाला होता माघी गणेश जयंतीचा.
या दिवशी गणपती बाप्पांनी जो अवतार धारण केला होता तो असुराचा वध करण्यासाठी हा केला होता. राक्षसाचे नाव होते नरांतक राक्षस. असुराला मारण्यासाठी म्हणून श्री गणेशांनी कश्यप ऋषी आणि माता आदितीच्या पोटी जन्म घेतला. त्याचा उल्लेख स्कंद पुराणात देखील आलेला आहे. महोत्कट विनायक या अवतारात श्री गणेशांनी अगदी बालपणापासून पराक्रमाची पताका जगभर नांदत ठेवली. त्यांच्या पाठीशी कोणाचंही बळ नसताना केवळ स्वकर्तृत्वावर त्यांनी देवतांनाही संकटापासून मुक्त केले. देव, ऋषी, मुनी, साधू संत, सामान्य मनुष्य या सर्वांचेच रक्षण त्यांनी केले. आणि म्हणूनच गणेशांची त्या अवतारांची पूजा करण्यासाठी शतकानुशतके त्यांचा हा गणेशोत्सव मोठ्या आनंदात व उत्साहात साजरी केला जातो. आणि असंही म्हटलं जातं की माघ महिन्यात येणाऱ्या या गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्वांच्या लहरी सगळ्यात आधी पृथ्वीवर या येत असतात आणि म्हणूनच गणेश तत्वाच्या लहरी या दिवशी सहस्रपटींनी अधिक असतात. गणपती बाप्पांच्या भक्तासाठी तर हा दिवस त्यांची उपासना आराधना करण्यासाठी खूपच महत्त्वाचा असतो. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की माघी गणेशोत्सव हा साजरी का केला जातो आणि या उत्सवाचे महत्त्व सांगायचे झाले तर जसं आपण भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जो गणेश उत्सव साजरी करतो त्यामध्ये फक्त पार्थिव गणेश पूजन आपण करत असतो, म्हणजे मातीपासून बनवलेल्या श्री गणेशांची पूजा केली जाते. पण माघी गणेश चतुर्थीला तुम्ही कुठल्याही धातूपासून बनवलेल्या मूर्तींची पूजाही करू शकतात किंवा स्थापनाही करू शकता. इथे मातीचीच मूर्ती हवी अशी कुठलीही अट नाही. गणपती बाप्पांच्या सर्वच मंदिरात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरी केला जातो. मंडळी, श्री गणेशांची कृपा तुम्हाला प्राप्त करून घ्यायची असेल तर व्हिडिओमध्ये सांगितलेले दुर्वांचे उपाय तुम्ही नक्की करून पहा. पण उपाय करताना श्रद्धा व भक्तीही हवी. श्रद्धा आणि भक्ती नसेल तर कुठलाही उपाय परिणाम दाखवणार नाही. म्हणून श्रद्धा भक्तीने वाहिलेल्या दुर्वा चमत्कार हे दाखवतात, पण श्रद्धा नसलेल्या दुर्वा काहीही परिणाम ह्या दाखवत नाहीत. म्हणजे कुठलाही उपाय श्रद्धा भक्ती असेल तरच तो महत्त्वाचा मानला जातो. त्याचप्रमाणे मंडळी, माघी श्री गणेश पूजन तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि कोणकोणत्या परंपरांचे पालन केले जाते तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर ऑलरेडी श्री गणेशांची स्थापना कशी करावी किंवा अनेक अशा ज्या पूजा आहेत त्या कोणत्या पद्धतीने कराव्यात यांचे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि आजचा व्हिडिओ त्याचप्रमाणे आजची माहिती कशी वाटली तेही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.